आता आपण उभे आहोत यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड तालुक्यातील लिंबगव्हाण ह्या गावी आणि या ठिकाणी तुम्हाला समोर पेनगंगा नदीचे पात्र दिसत असेल आणि त्या पेनगंगा नदी पात्रामधील पाण्याची पाणी पातळीसुद्धा आपण पाहत असाल. नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर अंबेजोगाईकर आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. आपल्यासमोर हे लिंबगव्हाण ह्या गावाजवळून वाहणाऱ्या पेनगंगा नदीचे पात्र आहे आणि हे पात्रामध्ये पाण्याची पातळी ही अशा पद्धतीची आहे, म्हणजे शेतामध्ये पाणी पसरलेलं नाही, परंतु नदी ही काठोकाठ भरून सध्या वाहत आहे. काल एकोणतीस ऑगस्ट रोजी सकाळपासून पडलेल्या प्रचंड अशा पावसामुळे पाणी पातळीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली दिसत आहे. त्यातच इसापूर धरणाचे अनेक गेट शून्य पॉईंट पन्नास सेंटीमीटरने सोडण्यात आल्यामुळे नदी पात्रामध्ये पाण्याची पातळी ही काठोकाठ भरलेली दिसत आहे. आज दिवसभर पाणी आणि पाऊस उघडलेला असल्यामुळे, म्हणजे आज तीस ऑगस्ट रोजी पाणीची पातळी अशी असली तरी सध्या पाऊस उघडलेला आहे आणि पेनगंगा नदी पात्रात अशा पद्धतीची पाणी पातळी आज पाहायला मिळत आहे. आपण अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनलवरून ही पाणी पातळी पाहत आहात. हे लिंबगव्हाण हे गाव आहे आणि गावा शेजारी असलेला बंधारा पूर्णपणे अ, बुजलेला आहे आणि बंधाऱ्यावरून पाणी पातळी वाहताना दिसत आहे. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर अंबेजोगाईकर, उमरखेड.